शिवराय आग्र्यावरून निसटताच मिर्झा जयसिंगाचा शिवरायांना घात करून मारण्याचा कट, शिवरायांचे कुळ, घराणे आणि कन्येबद्दल घाणेरडी आणि नीच भाषा यातूनच उघडी पडते जयसिंगाची काळी बाजू. कशी पहा पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, 17 ऑगस्ट 1666 या दिवशी शिवराय aagra येथून औरंगजेबाच्या कैदेतून निसटले आणि याच घटनेने औरंगजेबाचा बलाढ्य सरदार मिर्जा राजा जयसिंग याच्या दुर्दैवाचे दशावतार सुरू झाले. जयसिंगाचा विनाश काळच जणू जवळ आला. यामुळे हादरून गेलेल्या जयसिंगाने स्वतःची इज्जत, जागीर, मोठेपणा हे वाचवण्यासाठी औरंगजेबाकडे एक जीवघेणा कट करण्याची धक्कादायक परवानगी मागितली होती. हा कट होता शिवरायांना दगा करून मारेकरी घालून मारण्याचा. यामध्ये जयसिंगाने शिवरायांच्या कुळाबद्दल आणि शिवरायांच्या कन्येबद्दल अत्यंत अभद्र भाषा वापरली आहे. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार खुद्द जयसिंगानेच लिहिलेल्या एका पत्रातून आपल्यासमोर येतो. या पत्राआधीचा इतिहास असा आहे. जयसिंगामार्फत शिवरायांनी औरंगजेबाशी पुरंदरचा तह केला. या तहानुसारच शिवराय औरंगजेबाच्या भेटीला aagra येथे गेले. औरंगजेबाने दगलबाजीने शिवरायांना कैद केले आणि त्या कैदेतून शिवराय अतर्क्य अशी युक्ती योजून निसटले. हा सर्वसाधारण इतिहास आपल्याला माहिती असतो. आता जयसिंगाच्या बाबतीत या काळात काय घडले ते पाहूया. शिवराय aagra येथे असताना जयसिंग विजापूरच्या आदिलशाहीवर हल्ले करीत होता. पण आदिलशाही सैन्याच्या अत्यंत तीव्र अशा प्रतिहल्ल्यामुळे जयसिंगाला नामोहरम केले आणि त्याची विजापूरची मोहीम साफ फसली. अशा या परिस्थितीत शिवराय आग्र्यावरून निसटताच औरंगजेबाला यामागे जयसिंग आणि त्याचा पुत्र रामसिंग यांचाच हात असावा असा संशय आला. त्याने त्याच्या दरबारात असलेला जयसिंगाचा पुत्र आणि प्रतिनिधी रामसिंग याला दरबारात यायचीच मनाई केली. रामसिंगाचे जहागिरीचे परगणे जप्त करण्यात आले. त्याचा पगार सुद्धा बंद करण्यात आला. महाराष्ट्रामध्ये असलेला जयसिंग या बातम्यांनी तळमळू लागला. विजापूरचे अपयश आणि शिवरायांची सुटका या दोन घटनांमुळे संतापलेला aurangjeb याचे खापर आपल्यावरच फोडणार या विचाराने जयसिंग भयंकर अस्वस्थ झाला. या काळात जयसिंग औरंगजेबाला जी पत्रे लिहायचा ती बहुतेक वेळा औरंगजेबाचा वजीर जाफर खान याला उद्देशून असायची आणि त्यावर औरंगजेबाचे उत्तर जाफर खान पाठवायचा. म्हणजे औरंगजेबाशी पत्रव्यवहार वजीर जाफर खानामार्फत व्हायचा. शिवराय निसटल्यानंतर जयसिंगाने जाफर खानाला पत्रे लिहून आपण कसे निर्दोष आहोत, आपण बादशहाशी बेईमानी करूच शकत नाही, दुर्दैवाने ही पाळी आपल्यावर आली असे कळवीत होता. पण यावर औरंगजेबाचे काहीच उत्तर येत नव्हते. यामुळेच जयसिंगाच्या पायाखालची जमीन सरकू लागली. ही आपल्या नाशाची लक्षणे आहेत हे जाणवल्यामुळे त्याची अवस्था भ्रमिष्टासारखी होऊ लागली आणि त्याच अवस्थेत त्याने जाफर खानाला एक पत्र लिहून आपण औरंगजेबासाठी किती टोकाला जाऊ शकतो हे कळवले. शिवरायांचा घात करण्याचा जयसिंगाचा गुप्त हेतू उघड करणारे हे पत्र आधी इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी इंग्रजीमध्ये भाषांतरित केले आणि त्याचे मराठी भाषांतर शिवकालीन पत्रसार संग्रह या पुस्तकात छापलेले आहे. आपण हे मराठी भाषांतर आधी पाहू आणि नंतर यावर काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर मांडतो. जयसिंगाने वजीर जाफर खानाला लिहिलेल्या त्या पत्रातील मजकूर असा आहे. विजापूर, गोवळकोंडा आणि शिवाजी या त्रयीच्या विरुद्ध माझे सर्व सामर्थ्य एकवटून मी प्रयत्न केला आहे व करीतही राहीन. शिवाजीने कसे तरी एकदा मला भेटावयास यावे अशा तजवीजीत मी आहे. म्हणजे येता जाताना केव्हा तरी संधी साधून माझे हुशार लोक त्याचा नाश करतील. हा बादशहाचा बंदा लोकांच्या निंदास्तुतीकडे न पाहता बादशाही कार्य फत्ते करण्याकरिता काहीही करण्यास तयार आहे. बादशहानी संमती दिली तर त्याच्या कुळाशी शरीर संबंध जोडण्याचे म्हणजे माझ्या मुलाला त्याची मुलगी करण्याचे बोलणे लावण्यास मी तयार आहे. त्याचे घराणे आणि जातकुळी माझ्यापेक्षा इतकी हीन आहे की आम्ही त्याचा स्पर्श झालेले अन्न सुद्धा खाणार नाही. मग लग्न संबंधाची गोष्ट कशाला? त्याची मुलगी पकडून आणली गेली तरी मी तिला आपल्या जनानखान्यातही ठेवणार नाही. पण तो हीन कुळातला असल्यामुळे हे आमिष गिळून हुकाला अडकेल. हा बेत फार गुप्त राखला पाहिजे. उत्तर त्वरित पाठवावे. जयसिंगाच्या या पत्रातून अगदी उघडपणे समोर येणारी बाब म्हणजे औरंगजेबाच्या नजरेतून पूर्ण उतरलेला जयसिंग पुन्हा औरंगजेबाचा विश्वास संपादन करण्यासाठी अगदी हीन पातळीला गेला होता. शिवरायांच्यावर मारेकरी घालून त्यांचा घात करणे हा स्वतःचा नाश टाळायचा शेवटचा उपाय आहे अशा निर्णयाला जयसिंग आला होता. राजकारणामध्ये दगाबाजी करून शत्रूचा घात करून नाश करणे हा सत्ता संघर्षात वापरला जाणारा एक उपाय आहे. शिवरायांच्या पहिल्या सुरत लुटीच्या वेळी सुरतेच्या सुभेदाराने शिवरायांच्यावर मारेकरी पाठवल्याची हकीकत मी एका स्वतंत्र भागात तुमच्यासमोर सादर केलेलीच आहे. तेव्हा दगलबाजीने घात करून शत्रू संपवण्याचा प्रकार त्या काळी काही नवीन नव्हता आणि आता सुद्धा परिस्थितीमध्ये काही फारसा बदल झालेला नाही. म्हणूनच जयसिंगाने शिवरायांचा घात करण्याचा बेत आखणे ही काही आश्चर्याची बाब नाही. शिवरायांच्या कन्येला स्वतःची सून करण्याचे बोलणे लावून त्या बहाण्याने शिवरायांना भेटीला बोलवायचे आणि दगा करून शिवरायांचा प्राण घ्यायची जयसिंगाची योजना हे सुद्धा फारसे धक्कादायक नाही. पण जयसिंगाने त्याच्या पत्रात शिवरायांच्यासाठी जी वाक्य वापरलेली आहेत ती मात्र जयसिंगाच्या विकृत मनोवृत्तीची साक्ष देणारी आहेत. जयसिंग म्हणतो, शिवरायांचे घराणे आणि जातकुळी माझ्या घराण्यापेक्षा हीन आहे. शिवरायांची मुलगी पकडून आणली गेली तरी मी तिला आपल्या जनानखान्यात सुद्धा ठेवणार नाही.
ही वाक्येच जयसिंगाची विनाशकाले विपरीत बुद्धी दाखवतात. औरंगजेबाचा आपल्यावर विश्वास बसावा, आपण त्याच्यासाठी कुठल्या थराला जाऊ शकतो हे औरंगजेबाला कळावे आणि काहीही करून स्वतःचा होणारा सर्वनाश टाळावा या हेतूने जयसिंग शिवरायांना हीन ठरवू पाहत आहे. पण खरी परिस्थिती काय होती? स्वत्व आणि स्वाभिमान विसरलेले जयसिंगाचे घराणे पिढ्यानपिढ्या त्यांच्या मुली आणि बहिणी मोगलांच्या जनानखान्यात घालत आले होते. मोगलांना मुली देण्याची सुरुवातच सर्वात प्रथम जयसिंगाच्या पूर्वजानेच केली होती. हा होता अंबर जयपूरचा राजा भारमल. याने त्याची मुलगी हिरा कुमारी akbar आला दिली होती. भारमलचा मुलगा भगवानदासाने त्याची मुलगी मनीबाई jahangir ला दिली होती. भगवानदासाचा पुतण्या मानसिंगाची नात सुद्धा jahangir लाच दिली होती. या मानसिंगाचा पणतू जयसिंगाने स्वतःची पुतणी shahajahan ला दिली होती. आणि असा हा जयसिंग स्वतःला उच्च कुलीन, शुद्ध कुलीन समजतो, यापेक्षा मोठे ढोंग कुठले असणार आहे? दुसरा मुद्दा म्हणजे जयसिंग हा स्वतःला औरंगजेबाचा एकनिष्ठ गुलाम म्हणून घेत असे. जयसिंगाच्या पत्रातील जयसिंगाचा हा शिक्का पहा. सर्वात वर लिहिले आहे अल्लाहू akbar आणि त्याखाली शिक्क्यामध्ये मिर्जा राजा जयसिंग बंदा बादशहा आलमगीर हा मजकूर आहे. जयसिंगाने औरंगजेबाला लिहिलेल्या अनेक पत्रातील शब्दांचे हे इंग्रजी भाषांतर आणि त्याचा अर्थ पहा. जयसिंग म्हणतो, मी तुमचा जुना गुलाम आहे, तुम्ही आम्हा गुलामांचे मालक आहात. आमचे आयुष्य आणि आत्मा किंवा प्राण तुमच्या पवित्र मस्तकासाठी बळी जावो. आम्हाला लाभलेली प्रत्येक गोष्ट तुमच्याकडून भेट मिळालेली आणि तुमच्या या गुलामांच्यावर तुम्ही केलेली कृपा आहे. स्वतःला औरंगजेबाचा गुलाम म्हणवणारा जयसिंग त्याच्या सर्व पत्रांमध्ये शिवरायांचा उल्लेख फक्त शिवा असा एकेरीच करतो. यात नवल ते काय? शिवछत्रपतींच्या कुळाला हीन म्हणताना जयसिंग शिवरायांच्या तुलनेत आपण कुठे आहोत हे विसरला होता का? स्वराज्य स्थापना करून मातृभूमी स्वतंत्र आणि रयत सुखी करण्यासाठी जीवघेणी धाडसे स्वतः करणारे, बलाढ्य शत्रूंशी बिनदिक्कतपणे आणि हिमतीने वैर पत्करणारे, परकीय आक्रमकांना ठेचणारे युगप्रवर्तक शिवराय कुठे आणि मोगलांना मुली देणाऱ्या घराण्यातील औरंगजेबाचा गुलाम जयसिंग कुठे? शिवरायांचे युगप्रवर्तक असे महान कार्य आणि त्यामागील हेतू जयसिंगाला निश्चितच कळत होता. पण जयसिंगाचा प्रयत्न शिवरायांना पराभूत करून औरंगजेबाची सल्तनत वाढवायचा होता. शिवरायांनी सुद्धा त्याच्याप्रमाणेच औरंगजेबाचे चाकर व्हावे हा सुद्धा जयसिंगाचा हेतू होता. शिवरायांच्या सुटकेमुळे अर्थातच तो हेतू उधळला गेला आणि मग स्वतःची कातडी वाचवण्यासाठी जयसिंग शिवरायांचा घात करण्याची योजना आखू लागला. एखाद्या व्यक्तीचे कुळ आणि त्याची कर्तबगारी कितीही मोठी असली तरी त्यापेक्षा त्या व्यक्तीचा त्याच्या कार्यामागील हेतू काय आहे यालाच सर्वाधिक महत्त्व असते. हेतू नीच असेल तर कुळ आणि कर्तबगारी मातीमोल ठरते. जयसिंगाचे गुलामी हेतू आणि शिवरायांचे पवित्र उद्दिष्ट यातील जमीन आसमानाचा फरक लक्षात आला की विनाशकाले विपरीत नव्हे विकृत बुद्धीला बळी पडलेला हा ढोंगी जयसिंग हास्यास्पद, केविलवाना आणि हीन दर्जाचा ठरतो तो असा.
मित्रांनो, जयसिंगाच्या शिवछत्रपतींच्या बद्दलच्या त्या हीन मनोवृत्तीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हा भाग आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.